राधा, संध्याकाळी मी काही नसेल, मी हाफ डे टाकला आहे, तर येताना नीट ये. गाडी पार्किंगमध्ये घेत डॉक्टर शुभांकर म्हणतात. हो, आता तिचे ते जिजू नसून सिनियर डॉक्टर शुभांकर होते ना. Don't worry doctor Shubhankar sir, संध्याकाळी तसंही स्नेहाच्या कारने मी येणार आहे. ती असेल माझ्याबरोबर पुढचे दोन दिवस. ती हसून सीटबेल्ट काढत म्हणाली. ओ या, डॉक्टर स्नेहा येत येत आहेत नाहीत का आपल्या घरी? डॉक्टर शुभांकर जरा गंभीर होत म्हणतात. जीजू, काही प्रॉब्लेम आहे का? सॉरी, म्हणजे मी तुम्हाला आधी विचारायला हवं होतं. I guess निदान परमिशन तरी. ती थोडं नाराजच होत बोलते. अरे हो, इतकं काही झालं नाही. आणि आपल्या डॅडच्या घरी कोणी परवानगी घेतं का? ते हसून तिच्या गालाला हात लावत म्हणतात. आरती दी दहा वर्षांनी तर शुभांकर जिजू बारा वर्षांनी मोठे होते राधापेक्षा. डॅड. तिला तो शब्द ऐकून एकदम भरून आल्यासारखं झालं. तिच्याही नकळत डोळ्यातून अश्रू वाहू लागले. Hey princess, I am sorry, मी जर हर्ट केलं असेल तर. ते तिचे डोळे पुसत म्हणतात. नो डॅड. डॅड हा शब्द ऐकून मनात उगाचच कालवाकालव झाली. डॅड असूनही तो कधी जवळच येत नाही. ती आपल्या मनातलं शेअर करत म्हणते. तसं नाही आहे प्रिन्सेस, त्यांचंही खूप प्रेम आहे तुमच्या दोघींवर, पण त्यांचे हात बांधले गेले आहेत. डॉक्टर शुभंकर आपल्या मनात बोलतात. बस कर आता रडायचे, नाही तर आमचे साडूसाहेब कम जावई बापू आम्हाला रागवतील हं. ते बोलतात आणि तिच्या गालावर एक कळी उमलली. जावई बापू काय डॉक्टर शुभांकर, इथे अजून प्रेमाचा गंध नाही आणि तुम्ही तर त्यांना आपले साडूसाहेबही करून टाकले. ती हसतच आपले डोळे पुसत म्हणते. हम्म, आत्ता नसेल काही, पण ज्याचं नुसतं नाव घेऊन गाल आमच्या प्रिन्सेसचे ब्लश होत असेल तर. ते हसून स्टेअरिंगवर हात ठेवत बोलतात. तिला तर आज अजूनच लाजल्यासारखं होतं. मला वाटतंय मला आता जायला हवं जीजू, नाहीतर माझं लग्नही इथेच या गाडीत तुम्ही लावून द्याल. ती आरशात बघत उगाच आपला मेकअप नीट करत हसत म्हणते. अगं हो, येताना ते कापसाचे बोळे पण आण. डॉक्टर शुभांकर तिला उतरताना पाहून म्हणतात. आता ते कशाला? ती मागे पाहत बोलते. अगं कशाला काय, त्या डॉक्टर स्नेहा येत आहेत ना आपल्या घरी. ते हसून म्हणतात. जीजू तुम्ही पण ना. ती हसत समोर पाहते. बघा आलीच ती ही शैतान. तिच्या येणाऱ्या त्या लाल रंगाच्या कारकडे पाहत म्हणते. बघ, ती सुद्धा स्वतःला शैतान धोका समजते, म्हणून तर तिच्या कारचा रंग कारचाही रंग लाल भडक आहे. ते हसतात तोच तिथे स्नेहाही गाड पार्क गाडी पार्क करून आलेली असते. चलो बाय म्हणत डॉक्टर शुभांकरही कल्टी मारतात तिला पाहून.
काय गं, अशी एकटीच का हसत आहे? आणि जि जिजू पटकन का निघून गेले? तिच्याजवळ पोहोचताच नेहमीप्रमाणे आपल्या प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. अगं काही नाही, ते परीचे एक एक किस्से सांगत होते, पण तोच इमर्जन्सी म्हणून कॉल आला त्यांना, म्हणून निघून गेले. तिने मारली थाप. ओके, बर संध्याकाळी आपण एकत्र जातो ना तुझ्या घरी? ती बोलते. हो, मी तुझ्याबरोबरच येणार आहे. ती हसून होकार देते. बरं चल आता ड्युटी सुरू होईल म्हणत राधाने तिचा हात हातात घेतला आणि ओढतच तिला आता हॉस्पिटलमध्ये आणले. हॉस्पिटल दहा मज दहा मजली सुसज्ज असे होते. फक्त चाइल्डच नाही तर डिलिव्हरीच्या केसेसही घेतल्या जायच्या ॲज अ रेफरन्स म्हणून. बिल्डिंगभोवतीही खाली ऐसपैस जागा होती जिथे या मुलांसाठी बाग केली होती. मोस्टली गरीब मुलांना आधी प्रेफर केलं जायचं. चाइल्ड वॉर्डमध्येच तीच मुलं राहायची ज्यांचे आजार दीर्घकाळातील होते, कॅन्सर वगैरे. चला फायनली आलो तर. आजपासून एक नवं पर्व सुरू होणार प्रेम तुझं. प्रेम आपली बाईक पार्किंग लॉटमध्ये लावतच हसून आरशात पाहत बोलला. लहानपणीचा प्रेम आता डॅशिंग आणि हँडसम दिसायला लागला आहे डॉक्टर राधा. नक्कीच याला पाहून तुम्ही प्रेमात पडणार, कारण आत्तापर्यंत हजारच्या वर मुली या चेहऱ्याच्या प्रेमात पडल्या आहेत. तो एकटाच स्वतःशी बोलता बोलत होता आरशात बघून. हे हाय प्रेमबाबू. तोच तिथे मनवा त्याच्याजवळ येत बोलते. हाय मनवा. तो तिला पाहून वाकडं तोंड करत बोलतो. त्याला ती बिलकुल आवडायची नाही. मनवा, माझं नाव प्रेम एवढंच आहे तर तेवढंच तू म्हणावं. तो थोडा चिडून पण तरी रागावरही कंट्रोल करत तिला बोलतो. I know प्रेम, तुझं नाव एवढंच आहे, पण मला तू खूप आवडतो. I love you प्रेम. ती इकडे तिकडे पाहत कुणीही आसपास नाही हे एकदा कन्फर्म करून हळूच बोलते. But you know I love on Radha only. अगदी राग अगदी लहानपणापासून मी फक्त आणि फक्त माझ्या बायकोच्या रूपात फक्त तिलाच पाहतो, त्यामुळे प्लीज. तो आज तिला स्पष्टच बोलतो, कारण त्यालाही आता कंटाळा आला होता या सर्व गोष्टींचा. शिवाय काल मनवाचं नाव बोलून त्याने पहिल्याच भेटीत माती खाल्ली होती राधासमोर. हो, मला सर्व माहीत आहे आणि हेही माहीत आहे की ती परत कधीच तुझ्या आयुष्यात येणार नाही ते. मग का तू तिची वाट पाहत आहेस? हे बघ प्रेम, ती तर आयुष्यात काय पण मुंबईतही येणार नाही. मनवा त्याला समजावत बोलते. कुणाला हे माहीत नव्हतं की मनवा आणि राधा दोघी सावत्र बहिणी आहेत आणि डॉक्टर श्रीनिवास राधाचे डॅड आहेत ते, एक स्नेहा सोडली तर. राधाला त्याने लहानपणी पाहिले होते, त्यामुळे आता जर समोर आली तर तो नक्कीच तिला ओळखणार नाही असा ठाम विश्वास होता तिला. त्यामुळे ती आपल्या हॉस्पिटलमध्ये आली आहे हे कळणार नाही असं त्या वेड्या मनवाला वाटत होतं.
ती ऑलरेडी कालपासून जॉईन झाली होती. डॉक्टर राधा पाटील हीच माझी राधा आहे तोच लगेच बोलतो आणि मनवाला समजतं की त्याला तर माहीत आहे म्हणून. एक्सक्यूज मी म्हणत तो निघून जातो. आज कुणीतरी जास्तच आवरून आलंय. इंटर्नसाठी दिलेल्या डॉक्टर रूममध्ये येताच प्रेम प्रेम येत होता की संदेशचं वाक्य त्याच्या कानावर पडतं. हो ना, अगदी आवडतो कुणाला तरी पिंक कलर म्हणून पिंक रंगाचा शर्ट काय, ज्याला कडक इस्त्री काय, काळी जीन्स काय, केसांचा झुपका मस्त जेल लावून छान चौकीप्रमाणे सेट काय केलेत आणि कहर काय केलाय माहीत आहे? कालपर्यंत स्पोर्ट्स शूज घालणारे पाय आज फॉर्मल ब्लॅक शूज ज्याचं मस्त पॉलिश करून घातले. वा वा, क्या बात है, सही है. आता अनुरागही संदेशच्या बोलण्यात रिओढत म्हणतो, साल्यांनो, कालचा प्रकार तुमचा मी अजून विसरलो नाही. तुम्हाला तर मी बन मी असं बघणार आहेच. बघणार आहे ना? तो संदेशची मान घट्ट पकडत बोलतो. राधा, आपण असं करूयात म्हणतच स्नेहा आणि राधाही तिथे एंट्री राधाची तिथे एंट्री होते. दोघे कोणत्या तरी विषयावर गहन विचार करत येत होते, पण दारातच थबकतात कारण समोर हे तिघे उभे होते आणि प्रेमच्या हातात संदेशची मान. त्या दोघींचा आवाज येताच पटकन प्रेम संदेशची मान सोडतो आणि त्याची कॉलर नीट करण्याचं नाटक करतो. हो ना, काल माती खाल्ली होती पण आज असं मित्रांवर मी हात टाकतो अशी इमेज खराब नव्हती ना करायची मनवाच्या प्रेमबाबूला. ओ हाय, तोच मनवाचा आवाज आला आणि सगळं आप आपलं आपलं आपण घालायला लागले जे लॉकरमध्ये आपल्या आपल्या ठेवलं होतं. मग हळूहळू मनवाला विश करून ही पोरं बाहेरही पडतात आणि सुटकेचा निश्वास सोडतो प्रेम. सुटलो म्हणून प्रेमबाबू नाही तर झाली अस सुरू झाली असती ती. पण या तिघी या तिघांना काय झालं मध्येच म्हणून पाहतात. तोच कॉरिडॉरमध्ये या सहा जणांना बोलवण्याची सूचना येते तशा या तिघीही आपला ॲप्रन आणि स्टेथोस्कोप घेऊन बाहेर पडतात. आज नक्कीच माझं देव माझ्यावरती प्रसन्न झालं असणार म्हणूनच मला ही पहिली संधी मिळाली. प्रेम वॉशरूममध्ये एकटाच आपलं आवरत बडबडत होता. त्याला पुढच्या दहा मिनिटातच एका ऑपरेशनसाठी ओटीमध्ये जायचं होतं आणि तो या महिनाभरात पहिल्यांदाच ऑपरेशनसाठी उत्साहात होता. का? ते बघा कोण आले या कॉमन वॉशरूममध्ये. यार, आज पहिल्या आज आयुष्यातील पहिलंच ऑपरेशन, त्यात डॅडसोबत आणि त्यात तो महान कार्टून प्रेमही प्रेमही सहकारी म्हणून. कसं होणार राधा तुझं? हे देवा, आता तूच सांभाळ. ती बडबडतच आतमध्ये आली होती. तिचं लक्ष नव्हतंच प्रेमकडे. तिने आकाशी निळ्या रंगाचा आज सलवार कमीज घातला होता आणि जो योगायोगाने निळा रंग आपल्या सरांचा आवडता रंग होता.
आता तो निळा रंग तिने मुद्दाम आपल्या अहं आपल्या नाही मनवाच्या प्रेमबाबूसाठी घातला होता की रँडमली ते तिलाच माहीत. प्रेम तिला काही बोलणार तोच एक सिस्टर आत आली जी या दोघांबरोबर तीही श्री डॉक्टर श्रीनिवास यांना असिस्ट करणार होती. त्यामुळे प्रेम तिला पाहताच बाहेर निघून गेला. ओटीमध्ये सगळी तयारी झाली की नाही ते पाहायला. शेवटी त्याच्या बायकोचं पहिलं ऑपरेशन होतं ना. कसला भारी योग हा हाही जुळ जुळून आला होता. तीही मग सिस्टरबरोबर आपलं आवरून घेते आणि फायनली दोघे आज समोरासमोर उभे होते. डॉक्टर श्रीनिवास पुढच्या पाच मिनिटात आले तसं ऑपरेशन सुरूही झालं. काल पार्टीत नीट पाहिलंही नव्हतं, पण आता आता मात्र ते असे समोरासमोर गेले अर्धा तास उभे होते ओटीमध्ये. अधूनमधून प्रेम व तिची नजरानजर होत होती. बॅकग्राऊंडला गाणं वाजत होतं. आया वो फिर नजर ऐसे, बात छिड़ने लगी फिर से, आंखों में चुभता कल का धुआं, हाल तेरा न हमसा है, इस खुशी में क्यों गमसा है, बसने लगा क्यों फिर वो जहां. हे बघ मनवा, आता प्रेम राधा एकत्र आलेत. प्लीज तू मध्ये मध्ये दोघांच्या करू नकोस. दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करतात. हो, शक्य असेल तर जितकं लांब जाता येईल तितकं लांब राहा दोघांपासून, नाहीतर माझ्यासारखं वाईट कुणी नसेल. डॉक्टर स्नेहा डॉक्टर मनवाला धमकी देऊन जातात. ओह तो ये बात है, आग दोनों तरफ लगी है. हे ऐकून मनवाचे मात्र डोळे चमकतात. आता बघच डॉक्टर स्नेहा, आगे आगे क्या करती है ये मनवा. ती नसलेली कॉलर उडवत तिथून निघून जाते. भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.